पुनश्च एकदा संपूर्ण आदिवासी बांधवांचे आदिम संस्कृती व संविधानिक हक्क चळवळ या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो आहे. बंधूंनो, आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की आदिवासी संविधानिक गोंड गोवारी जमातीचे देवे काय, यातीलच आपण वाघदेव पाहिलं, नागदेव पाहिलं, त्यांचं कार्य काय. त्यातीलच सर्वात महत्त्वाचं आदिवासी समुदायामध्ये महत्त्वाचं दैवत असलेले नारायण देव. या नारायण देवाच्या नावानं मुठीच्या साहाय्यानं मुठपूजा करून आपल्या पेनठाण्यावरती पूजण्याची परंपरा प्राचीन काळापासून आहे. ही परंपरा पहांदेपारी कुपारलिंगो जे धर्मगुरू व्हायच्या आधीपासून नारायण देवाची उत्पत्ती झालेली आहे. हे शंभूशेख देवांचे दूत होते. शंभूशेखाच्या मार्गदर्शनाखाली यांनी पहांदेपारी कुपारलिंगोचं जन्म व्हायच्या आधीपासून अनेक असे कार्य केलेले आहेत. तर ज्या नारायण देवाची पूजा, ज्या नारायण देवाची गोंगो आपण धार्मिक कार्याच्या वेळेस मूठपूजेच्या साहाय्याने करत आहोत, खरंच हे नारायण देव आहेत कोण, या नारायण देवाची आपण का पूजा करतो आहोत, या नारायण देवाविषयी माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघू. नारायण देव हा संपूर्ण रोगराई नष्ट करण्याला देव मानून त्याला राजा म्हटले गेले. सर्व भूत प्रेत पिशाच या नारायण देवाच्या इशाऱ्यावर नाचतो असे एक आदिवासी समुदायामध्ये मानता केले आहे. मुख्यतः मध्ये नारायण देवाच्या पूजेमध्ये गोंगोमध्ये डुकराचा बळी दिला जातं. डुकराचा बळी दिल्याशिवाय नारायण देवाची महागोंगो ही पूर्ण होत नाही अशी आदिवासी समुदायामध्ये परंपरा टिकून आहे. नारायण देव हा संपूर्ण सृष्टीला ऊर्जा प्रदान करणारा देव आहे आणि संयमित संतुलन वातावरण निर्माण करून दिव्यार्थ प्रदान करणारा हा नारायण देवाचं कार्य आहे. नारायण देवाला सूर्यदेव म्हटलं गेलेलं आहे. या नारायण देवाची कुठलीही मूर्ती नाही. प्रकृतीच्या प्रत्येक तत्वातील जसे चंद्र असतील, तारे असतील, सूर्य असेल, अशा अनेक प्रकृतीतील तत्वातील प्रत्येक तत्वाला पूजण्याचं काम आदिवासी जनजातीमध्ये, आदिवासी समुदायामध्ये केलं जातं. यात प्राकृतिक शक्तीतीलच नारायण देव अर्थात सूर्यदेव यांना सुद्धा पूजण्याची परंपरा प्राचीन काळापासून आदिवासी संविधानिक गोंड गोवारी जमातीमध्ये व पहांदीपारी कुपारलिंगोच्या सगळ्या समुदायातील कोपा या गणातील कोपाल जनजातीमध्ये आहे. ज्यावेळेस माता काली कंकालीचे मुलं वनांची नासाडी करायचे, जंगलाची नासाडी करायचे, उपद्रव, विविध उपद्रव करायचे. त्याच्यामुळे त्या काळामध्ये खूप असं शंका निर्माण झालेली होती की भविष्यामध्ये हे जे माता काली कंकालीचे मुलं या पद्धतीनं वातावरण निर्माण करतील तर भविष्य हा त्यांचं धोक्याचं आहे. म्हणून त्याच माता काली कंकालीच्या मुलांवरून भविष्यातील समाज संरचना निर्माण करायची असल्याने बडादेवाच्या आशीर्वादाने, बडादेवाच्या संकल्पनेतून शंभू महादेव, ज्याला पंचखंड धरतीचा राजा म्हटला गेलेला आहे, शंभूशेख, या शंभूशेखानं प्राचीन काळामध्ये जेव्हा पहांदीपारी कुपार लिंगो यांचा जन्म व्हायचा होता, त्या जन्म व्हायच्या आधी शंभूशेखानं नारायण देवाला सांगितलं होतं की हे नारायण देव, ज्या माता काली कंकालीच्या मुलांना हे उपद्रव निर्माण केलेला आहे, जंगलाची नासाडी केलेली आहे, त्या माता काली कंकालीच्या मुलांना आपण एक देवगुफामध्ये बंदिवास घालावा आणि त्यांना बंदी घालून होईल आणि त्या मुलांच्या आधारे कुठंतरी समाज संरचना करता यावं या उद्देशाने शंभूशेखानं नारायण देवाला बोलवलं होतं आणि नारायण देवाला सांगितलं होतं की हे नारायण देव, ह्या माता काली कंकालीच्या मुलांना तुम्ही 12 वर्षासाठी काची कोपालावगड या देवगुफेमध्ये 12 वर्षासाठी बंदी घाला. या नारायण देवानं शंभूशेखाची आज्ञेचं पालन करून प्राचीन काळामध्ये गोंदिया जिल्ह्यातील कचारगड या स्थळी काची कोपालाहूगड या देवगुफेमध्ये माता काली कंकालीच्या मुलांना शंभूशेखाच्या आज्ञेचं पालन करून बंदी घातली आणि त्या देवगुफेमध्ये त्यांना बंद केलं होतं. त्यानंतर शंभूशेखानं पुन्हा नारायण देवाला म्हटलं होतं की हे नारायण देव, या गुफेमध्ये आपण माता काली कंकालीच्या मुलांना बंद केलं आहे, या गुफेच्या दरवाजाला कुठल्या तरी मोठ्या अशा भारी मोठ्या दगडांनी बंद करा, जेणेकरून कुठलीही दुष्टशक्ती त्या माता काली कंकालीच्या मुलांना कुठलीही हानी पोहोचवणार नाही याची दक्षता घ्यावी. शंभूशेख यांच्या आज्ञेचं पालन करून 12 हात लांब दगड सूरज नारायण देव यांनी आणून ते देवगुफा बंद केली आणि ह्या शंभूशेखाच्या आज्ञेचं पालन करून या नारायण देवानं ज्या आपण दिवाळीला मसी पूजनेचा दिवस असतो त्यावेळेस ज्या भैसासुराची पूजा करतो, ज्याला बोदाल पेन म्हणतात, भस्मासूर म्हणतात, त्या भैसासूर देवाला नारायण देवानं त्या गुफेचं संरक्षण करण्याची जबाबदारी दिली आणि त्या भैसासुरानं, त्या भस्मासुरानं, त्या बोधालपेननं त्या देवगुफेची सुरक्षा करण्याचं दायित्व हे स्वतः घेतलं आणि 12 वर्षापर्यंत त्या देवगुफेची निगराणी करण्याचं कार्य ही भैसासुराने केलेलं होतं. या माता कालीकंकालीच्या मुलांना शंभूशकाने नारायण देवाच्या माध्यमातून ज्या देवगुफेमध्ये बंदिवास घातलं, बंदिवास घातल्याबरोबर माता गौरा यांना खूप संताप झाला, खूप राग आला आणि त्यांचा राग अनावर झालेत. त्यांना विविध असे पैलू सुचवायला लागलेत की या देवगुफांना माझ्या मुलांवरती अत्याचार होतो, या संसारातील या प्रकृतीतील संपूर्ण जीवजंतू हे माझे मुलं आहेत आणि माझ्या मुलांना या देवगुफेमध्ये बंद करून एक अन्याय केलेला आहे. माझ्या मुलांना ही या देवगुफेमध्ये बंद करून त्यांना उपाशी ठेवल्या जात आहे. असे विविध प्रश्न माता गौराच्या मनामध्ये निर्माण झालेलं होतं. काली कंकालीच्या मुलांना त्या देवगुफेमधून कसं मोकळं करायचं, मुक्त करायचं यासाठी माता गौराने अनेक वर्षे तपस्या केली. या तपस्यामुळे, या साधनेमुळे बडादेवाचं सिंहासन सुद्धा हलू लागलं. त्यावेळेस बडादेवाने आपले दूत नारायण देव यांना माता गौराच्या भेटीला पाठवलं आणि भेटीला पाठवून वास्तविकता काय आहे, त्या देवगुफेमध्ये माता कालीकंकालीच्या मुलांना बंदी घालण्याचं प्रयोजन काय आहे, त्यांच्यापासून त्यांचं काय त्यांच्यापासून भविष्यात काय होणार आहे त्याचं प्रयोजन माता गौराला सूरजनारायण देव यांनी सांगितलं होतं. चिडलेल्या माता गौराला शांत करण्यासाठी शंभूक्षेक बडादेवाच्या आज्ञेनं नारायण देव हे माता गौराला समजावून सांगतात की हे माता, ज्या आम्ही माता कालीकंकालीच्या मुलांना शंभूशकाने ज्या काची कोपालावगड या देवगुफेमध्ये बंदिवास घातलेला आहे, हा बंदिवास हा एक वाईट कर्मासाठी नसून एक चांगल्या कर्मासाठी म्हणून आहे, म्हणून त्या बंदिवास घातलेला. त्या मुलांना बौद्धिक व सामाजिक ज्ञान प्राप्त व्हावं म्हणून शंभूशेखाने त्या माता त्या म्हणून त्या शंभूशकाने माता काली कंकालीच्या मुलांना देवगुफेमध्ये बंदिवास घातलेला. नारायण देव पुन्हा माता गौराला समजावून सांगतात, माता, सामाजिक व्यवस्था निर्माण करण्यासाठी आणि प्राकृतिक धर्मसुद्धा निर्माण करण्यासाठी माता गौराच्या साधनेनंतर जो प्रयोजन होतं, जे बडादेवाचं शंभूशकाचं प्रयोजन होतं की त्या देवगुफेमधून माता काली कंकालीच्या मुलांना मुक्त करण्यासाठी एक धर्मगुरूची गरज होती, एक महान तपस्व्याची गरज होती. म्हणून तपस्या केल्यानंतर माता गौराने तपस्या केल्यानंतर एक त्या देवगुफेपासून 12 कोस दूर अंतरावर असलेला एक गाव होतं. त्या गावामध्ये एक काठसावरीचं झाड होतं आणि त्या काठसावरीच्या झाडाखाली एक परिवार होतं आणि त्या परिवारामध्ये एक माता, त्या माताच्या उदरेमध्ये, त्या उदरमध्ये माता गौरानं पहांदीपारी कुपारलिंगोचं एक जीवात्मा त्या गर्भाशयामध्ये सामावून दिलं. अशा पद्धतीचं नारायण देवाचे अनेक असे कार्य आहेत जे पहांदीपारी कुपारलिंगोचं जन्म व्हायच्या आधीपासून नारायण देवाचं अस्तित्व या प्रकृतीमध्ये होतं आणि याच प्रकृतीतील घटकांमुळे, या प्रकृतीतील संपूर्ण घटकांचं जो आदिम जनजाती, आदिम समुदाय जो गोंगो करतो आहे, तो पूजा करतो आहे, त्याच प्रकृतीतील तत्वांमध्येच नारायण देव अर्थात सूर्यनारायण देव यांना पूजण्याची प्रथा आदिम संविधानिक गोंडगोवारी जमातीमध्ये ही प्राचीन काळापासून आहे. म्हणून आदिवासी गोवारी जमातीमध्ये सुद्धा ज्या सगा समुदायाची स्थापना पहांदीपारी कुपारलिंगोने केली होती, त्या कोपाल जमातीमध्ये सुद्धा प्राचीन काळापासून या नारायण देवाला पूजण्याची परंपरा ही आजही कायम टिकून आहे.